थेट जाऊयात, भाजपा नेते अशोक चव्हाण बोलतायत.
की सरकार स्थिर पाहिजे, इतर कोणावर अवलंबून राहायची वेळ आम्हाला येऊ नये. ठीक आहे, मित्रपक्ष घेतले पाहिजे, त्यांना सोबत घेतलं पाहिजे, यात काही शंका नाही आहे. पण सरकार स्वतःवर स्वबळावर आपलं स्थापन करणं इतपत बहुमत आपल्याकडे असलं पाहिजे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीने मोदी साहेब नेतृत्व या देशाचं करत आहे, एक सक्षम नेते म्हणून देश त्यांच्याकडे पाहतोय, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर एक वेगळं चित्र निर्माण करण्याचं काम, एक वेगळी ख्याती त्यांनी निर्माण केलेली आहे, एक वेगळी इमेज त्यांची झालेली आहे. त्या मोदी साहेबांकडे पाहिल्यानंतर जनतेमध्येच भावना मनापासून आहे, जनतेमध्येच भावना मनापासून आहे की नाही, देशाला प्रधानमंत्री पाहिजे तर मोदी साहेबांसारखा प्रधानमंत्री पाहिजे. ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आज आहे आणि लोक आपोआप कामाला, फक्त तुम्ही आपल्याला फक्त मागे न राहता आपण त्याच्यामध्ये सामील होऊन आपलं अधिकचं मतदान कसं होईल आपल्याला त्या दृष्टिकोनातून आपल्याला अधिकची मेहनत करणं महत्वाचं आहे.